नमस्कार मित्रांनो, आज आपण काही किचनच्या टिप्स बघणार आहोत जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप फायदा होईल. तर चला मग सुरू करूया. घराची वास्तू बरोबर मिळणे आणि स्वयंपाकघरातील वास्तू ठीक करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची खूप काळजी घेणे आवश्यक आहे. दिवसाच्या सुरुवातीला स्वयंपाकघर हे आपले पहिले स्थान आहे जिथे आपण अगोदर प्रवेश करतो, त्यामुळे ते दोषमुक्त असणे गरजेचे आहे. स्वयंपाकघरात वास्तूच्या काही नियमांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. हे नियम काय आहेत ते जाणून घेऊया. शौचालयाच्या वर किंवा खाली स्वयंपाकघर असू नये. असे झाल्यास कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर आणि संपत्तीवर वाईट परिणाम होतो. घरची आर्थिक परिस्थिती कमकुवत होते. स्वयंपाक करताना तुमचा चेहरा दक्षिण दिशेला नसावा. ज्योतिषशास्त्रानुसार अन्न फक्त दक्षिणेकडेच नाही तर उत्तर आणि पश्चिमेकडे तोंड करून शिजवले जाते, शिजवले पाहिजे. पण असे केल्याने घरातील सर्व सदस्यावर कृपा राहते. यासोबतच कुटुंबात गरिबी येऊ लागत नाही. स्वयंपाकघर आणि गॅस नियमितपणे स्वच्छ करणे आवश्यक आहे. घाणेरडे स्वयंपाकघर तुम्हाला कधीही भरभराट देऊ शकत नाहीत आणि नकारात्मक ऊर्जा अशा घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे स्वयंपाक करताना तुमचे तोंड पूर्वेकडे असावे. ही दिशा ग्रहांचा राजा सूर्याची दिशा मानली जाते. पूर्वेकडे तोंड करून अन्न खाल्ल्यास आजार आणि मानसिक तणावासारख्या समस्यापासून मुक्ती मिळते. जर एखादी व्यक्ती किंवा वृद्ध व्यक्ती आजारी असेल तर तुम्ही या दिशेला तोंड करून खावे, याचा तुम्हाला खूप फायदा होईल. गॅस किंवा शेगडी व स्टोव्ह इत्यादी घरच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून दिसू नये. हा मोठा दोष मानला जातो. जर तुमच्या मुख्य दरवाजातून स्वयंपाकघर दिसत असेल तर तुमच्या घरातून रोग दूर होत नाहीत आणि आर्थिक स्थितीही कमकुवत होते. दक्षिण दिशेला तोंड करून अन्न कधीही खाऊ नका, खूप फायदा होईल. ताटात अन्न कधीही सोडू नका आणि अन्नाचा अपमान करू नका. मायक्रोवेव्ह, मिक्सर इत्यादी विद्युत उपकरणे तुम्ही दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवू शकता. याशिवाय दक्षिण किंवा पश्चिम दिशेला भांडी किंवा इतर कोणतीही जड वस्तू ठेवावी. याशिवाय तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेला कोणतीही हलकी वस्तू ठेवू शकता.
स्वयंपाकघरातील भांडी ठेवण्यासाठी स्लॅब, कपाट इत्यादी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला करणे योग्य मानले जाते. याशिवाय तुम्ही वायव्य कोपऱ्याचा वापर मसाले आणि धान्य ठेवण्यासाठी करू शकता. ते अत्यंत लाभदायक ठरेल. तसेच स्वयंपाकघराच्या खिडक्या मोठ्या कराव्यात, जेणेकरून तुमच्या घरामध्ये हवा पण येईल. आणि वास्तूनुसार दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच घरात अग्निकोन असणे खूप महत्त्वाचे आहे. घराचे स्वयंपाकघर या दिशेला असणे खूप शुभ मानले जाते. या दिशेशिवाय तुम्ही तुमचे स्वयंपाकघर उत्तर पश्चिम किंवा पूर्व मध्य दिशेलाही बनवू शकता. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.